नमस्कार. तर आज मस्त चटपटीत आणि अगदी चविष्ट ही लाल भोपळ्याची भाजी बनवूया. अगदी चविष्ट बनते, एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर सर्वात आधी हा लाल भोपळा घेतला आहे. मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणात हा लाल भोपळा घेतलेला आहे आणि या पद्धतीने छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये याला कट करून घ्यायचे आहे. तुकडे तुम्ही छोटे किंवा मोठे कुठल्याही साईजमध्ये करू शकता. सगळा भोपळा या पद्धतीने कट करून घ्यायचा आणि आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि यासाठी ना एका बाउलमध्ये मसाले आधीच मिक्स करून घ्यायचे, ज्यामुळे ना मसाले जे आहे ना ते तेलात टाकल्यानंतर ते जळत नाही. तर याच्यामध्ये लाल तिखट घेतलं आहे, हळद पावडर घेतलं आहे, गरम मसाला, धने पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून याचा ना घोळ बनवून घ्यायचा. तर याला चांगलं असं चमचाने मिक्स करून घ्यायचं. तर या पद्धतीने सगळे मसाले असे तयार करून टाकायचे आहे. तर बघू शकता हे तयार करून ठेवलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊया आणि आता गॅसवर एक कढाई ठेवून घ्यायची. कढाईमध्ये ना तेल टाकून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं तेल जास्त टाकायचं. तर इथे बघू शकता तेल चांगलं गरम झालं. याच्यामध्ये मोहरी, जिरं, थोडीशी सौंफ आणि थोडेसे मेथीचे दाणे घेतलेले आहे. हे चांगले मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये अर्धा मिनिटभर फक्त परतून घ्यायचे. नंतर याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकून घ्यायची. कढीपत्त्याची पानं चांगली तडतडून झाल्यानंतर इथे मी मिरची आणि आलं आहे ना थोडंसं ठेचून घेतलेलं आहे. आता यालासुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं. तेलामध्ये हे चांगलं असं परतून घेतल्यानंतर आपण जे मसाले तयार करून घेतले होते ना ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीनेच मसाले टाकले ना तर मसाले करपत नाही. तर बघू शकता या पद्धतीने मसाले चांगले आता तेलामध्ये होऊ द्यायचे, म्हणजे या मसाल्याला तेल सुटेपर्यंत चांगलं हे शिजवून घ्यायचं. तर इथे बघू शकता तेलामध्येही मी 2-3 मिनटं चांगलं होऊ दिलं आहे. तर आता इथे बघू शकता मसाल्याला वरती चांगलं तेल देखील सुटलेलं आहे, म्हणजे आपला हा मसाला चांगला तयार झाला आहे. आता याच्यामध्ये आपण जे धुवून घेतले होते भोपळा आहे ना ते सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचा. तर सगळा भोपळा मी याच्यामध्ये आता टाकून घेते. याच्यामध्ये ना कांदा वगैरेची गरज नसते, ही भाजी अशीच छान लागते. तर याला मसाल्यांमध्ये चांगलं असं कोट करून घ्यायचं. हा मसाल्यामध्ये ना चांगलं असं मिक्स करून घेतल्यानंतर आता याला पाणी न घालता झाकून आपल्याला तेलामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. ही भाजी आहे ना तेलातच करायची आहे, म्हणजे चवीला खूप छान लागते. तर इथे बघू शकता तेलामध्ये ही भाजी चांगली शिजवून घेतली. चांगले 7 ते 8 मिनटं मंद आचेवर मी हे शिजवून घेतलेलं आहे. तर आता इथे बघू शकता भाजीचा रंग बघा किती मस्त आलेला आहे आणि भोपळा देखील मस्त असा मऊ शिजलेला आहे. आता याला परत एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता अगदी टेम्पटिंग ही भाजी दिसते आणि खायला देखील खूप छान लागते. आता याच्यामध्ये ना थोडंसं आमचूर पावडर टाकून घ्यायचं आहे. तर इथे अर्धा चमचा आमचूर पावडर आणि थोडीशी साखर टाकून घ्यायची. साखर अगदी थोडीच टाकायची आहे. ही भाजी आहे ना गोड, आंबट, तिखट अशी चांगली वाटते आणि तशी ही भोपळ्याची चव थोडीशी गोडसर असते, त्याच्यामुळे जास्त नाही, अगदी थोडीशी साखर टाकून घेतली. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचा.
तर इथे बघू शकता मस्त अशी चमचमीत आणि अगदी चटपटीत ही लाल भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर ही भाजी आहे ना तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत देखील खाऊ शकता, अगदी मस्तच लागते. आणि इथे बघू शकता म्हणजे कुठलेही खूप जास्त असे मसाले न वापरता देखील ही भाजी अगदी मस्त अशी मसालेदार दिसते. तर तुम्ही ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्ही कुठल्या पद्धतीने लाल भोपळ्याची भाजी बनवता ना ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, म्हणजे मी त्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघेन. तर इथे बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.